तर मित्रांनो एकदम जिवंत क्वीन फिश मिळाला आहे. इकडे आमच्या इथे याला डायन म्हणतात बघा, एकदम जवळून दाखवतो. हा बघा, म्हणजे जस्ट आताच मिळालेला असेल कदाचित हा. आणि एकदम आता वरती घेतला ना तेव्हा एकदम जिवंत होता. ते बघा इकडे दोन पोपट मिळाले, मागे एक मोठा मोडूसा मिळाला तो नंतर. तर मित्रांनो पुन्हा एकदा खूप खोल समुद्रामध्ये आपण आलेलो आहोत आणि आज पण सुरमईच्या मासेमारीचा थरार आपण अनुभवणार आहोत. तर मित्रांनो आज जवळपास साडेतीन चार तास रनिंग करून आलो आहे. एक वाजता निघालो होतो, जवळपास साडेचार हो पावणे पाच वाजता आम्ही पॉईंटवरती पोचलो आहे. आणि जाळी वगैरे सगळी व्यवस्थित पहिलीच मारून झालेली आहेत. आता दहा मिनटं झाली, दहा मिनिटानंतर व्हिडिओला सुरुवात करतोय, कारण थोडीशी एक घाई गडबड होती, कारण चारही साईडने बोटी आहेत मित्रांनो. त्या साईडला बोटी आहेत, या साईडला बोटी आहेत आणि मागे पुढे पूर्ण साईडला बोटी आहेत. त्याच्यामुळे ज्याची जाळी लवकर मारून होतील ना त्याच्या पाठी आम्ही होतो. ठीक आहे, तर चला नक्कीच या व्हिडिओ पण नेहमीसारखाच असेल. आणि खरोखरच तुम्हाला सांगतो की गेले चार पाच दिवस जे तुम्ही सपोर्ट करताना माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, कारण एंड मोमेंटला, कारण काही दिवस व्हिडिओ येत नव्हते आणि आता पटापट व्हिडिओ येतात, तर तुमचा सपोर्ट पण तसाच झटपट झटपट मला मिळतोय. सबस्क्रायबर वाढत आहेत, लाईक्स वाढत आहेत, कमेंट्स करताय, खूप भारी वाटतंय मित्रांनो. आणि खरोखर असा सपोर्ट तुमचा आयुष्यभर माझ्यासोबत राहू दे. जोपर्यंत माझा चॅनल आहे ना तोपर्यंत तुमचा सपोर्ट नक्कीच माझ्यासोबत ठेवा. चला तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव विद्युत आणि पुन्हा एकदा malvan एक स्वर्गाच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो आजचा पण व्हिडिओ सुरमईच्या मासेमारीचा होणार आहे आणि भारी मजा येणार आहे मित्रांनो. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन आला असेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच माझ्या नवीन नवीन मासेमारीच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुमच्यापर्यंत येतील. आणि व्हिडिओला लाईक करून मित्रांमध्ये शेअर करा, चांगल्या चांगल्या कमेंट नक्की करा. चला व्हिडिओला चालू करूया. मित्रांनो नवीन आणलेल्या हँडग्लोव्हची काय अवस्था झाली ती बघा. नवीनच आणले होते आणि मुळात सांगायचं म्हणजे वाऱ्यामध्ये ही भोकं पडलीत बघा हँडग्लोव्हजला. नवीन रोज जातो मालवणमध्ये, नवीन नवीन आणायचा प्रयत्न करतो पण लक्षात राहत नाही माझ्या. ठीक आहे चला, तर ही आठ दिवसामध्ये झालेली परिस्थिती आहे हँडग्लोव्हची. म्हणजे विचार करा मित्रांनो, ह्या बोटांची हातांची बघा इथे पण फोड आलेले आहेत, सांगायची वेगळं गरज नाही, हे फोड येऊन फुटतात नंतर. आणि ह्या हाताला पण बघा, हे बघा, ही माझ्या हातांची सध्याची अवस्था झालेली आहे. तर आहे ठीक आहे, समुद्रातून सनसेट बघा आणि मजा घ्या. खूप सुंदर असं वातावरण मित्रांनो झालं आहे बघा आजूबाजूला. मुळात आज काय खासियत आहे माहिती आहे मित्रांनो, की आज थोडा वारा कमी आहे, त्यामुळे लाटा बघा, लाटा अजिबात दिसत नाही आहे, एकदम तळ्यामध्ये आल्यासारखं वाटते. थोडीशी बोट हलते, थोडीशी बोट ही बघा, थोडीफार बोट अशी हलल्यासारखी होते, पण एवढा पण काय फरक पडत नाही. हे बघा, हे नॉर्मली आहे, हे हलणं म्हणजे एकदम नॉर्मली आहे.
तर मागे पप्पांचं आणि मुलाचं डिस्कशन चालू आहे की कोणाची बोट कुठे राहिली, काय करतायत, सगळं पाहतायत, व्यवस्थित पाहणी करतायत. म्हणजे उद्या अंदाज येतो बाबा या बोटीला अमुक मासे मिळाले, त्या बोटीला अमुक मासे मिळाले, यावरनं. मित्रांनो, संध्याकाळचे बरोबर सहा वाजून एकतीस मिनटं झालेली आहेत आणि वातावरण बघा किती शांत आणि छान झालं आहे, हे बघा. आणि मुळात सांगायची गोष्ट म्हणजे आम्ही आता जेवायला बसतोय. आज डब्यामध्ये आहे मस्तपैकी मोडूसा फ्राय, मोडूसाची कढी, चपाती आणि पप्पांसाठी भात. तर आज एवढ्या लवकर मित्रांनो का जेवतो, याचं कारण असं की काल आपण बघितलं की केंड मासा जाम आहे. दोन तीन बोटींना जाम त्रास दिला आहे केंड मासाने. तर रोज आपण अकरा वाजता जाळी ओढायला घेत होतो, पण आज जवळपास नऊ साडेनऊ वाजताच जाळी ओढायला घेणार आहोत. काल दहा वाजता ओढून पण थोडीफार आमच्या मनात भीती होती की आम्हाला भेटलं तर प्रॉब्लेम होईल, कारण थोडीशी जाणीव होते, कुठेतरी आसपास होता, समजत होतं मध्ये मध्ये की बाबा हां मासे खाल्लेले येत आहेत. त्याच्यामुळे आज निर्णय घेतला आहे की आज लवकर जेवायचं, लवकर झोपायचं, त्यानंतर मग साडेनऊ वाजता जाळी ओढायचं. चला सगळेजण मस्तपैकी आज नॉनव्हेज आहे, शुक्रवार आहे, सगळ्यांनी जेवायला या मस्तपैकी माशाची कढी, मासे फ्राय, चपाती. चला मित्रांनो, रात्रीचे सव्वा नऊ झालेले आहेत आणि आजूबाजूला बघा एकदम काळोख पडलेला आहे. मित्रांनो, मगाशी सांगितल्याप्रमाणे आज थोडं लवकर जाळी ओढायला घेतली. याचं कारण असं होतं की केंड मासा असू असू शकतो, म्हणून थोडं लवकर, म्हणजे आम्ही अकरा साडेदहा किंवा बारा एक वाजेपर्यंत आम्ही जाळी ओढायला घेतो, पण आज नऊ वाजताच घेतो. याचं कारण की केंड मासा आजूबाजूला जर असला तर जाळ्यांची आणि माशांची वाट लागू शकते, म्हणून आम्ही लवकर ओढायला घेतो. चला बघूया आता पुढे पुढे काय मिळतं ते. मित्रांनो, आमची अर्धी जाळी ओढून झालेली आहेत आणि आतापर्यंत काय मिळाले ते पण तुम्हाला दाखवतो. थोडासा आज स्टार्टिंग जरा सुरुवात जरा थोडीशी नरम नरम आहे, जास्त काय मिळालं नाही आहे, तरी पण एकदा दाखवतो काय काय मिळाले ते. पुढे जाऊन अपेक्षा असेल की अजून काय ना काय ती मासे येतील, तर चला एकदा बघूया काय काय आपल्या जाळ्यामध्ये आले ते. मित्रांनो, आपल्या जाळ्यामध्ये एक सुरमई आलेली आहे, त्यानंतर एक खरबे बांगडे हे बघा, आणि एक मस्तपैकी साईजचा हलवा आलाय. हे बघा, हे दोन तीन खरबे बांगडे मिळालेत आणि एक सुरमई मिळाली. तर आत्तापर्यंत एवढे मासे तर आपल्याला कॅच झालेले आहेत. थोडासा पाणी वगैरे पिण्यासाठी थांबलो होतो, थोडासा वेळ आता आराम असतो आमचा एक दहा पंधरा मिनटं. केंड माशाची काय जाणीव नाही आहे आतापर्यंत. चला आता पुढे जाऊन बघूया की आपल्याला काय काय मिळते ते. मित्रांनो, एक दहा ते पंधरा मिनिटांचा आमचा आराम झालेला आहे आणि आता आम्ही परत जाळी ओढण्यासाठी चालू करतोय. तर चला जाळी ओढायला जाऊया आणि आपलं नशीब आजमावूया. आज आपल्या नशिबामध्ये काय काय आहे ते बघूया. हो, तर मित्रांनो एकदम जिवंत क्वीन फिश मिळाला आहे. इकडे आमच्या इथे याला डायन म्हणतात बघा, एकदम जवळून दाखवतो. हा बघा, म्हणजे जस्ट आताच मिळालेला असेल कदाचित हा. आणि एकदम आता वरती घेतला ना तेव्हा एकदम जिवंत होता. ते बघा इकडे दोन पोपट मिळाले, मागे एक मोठा मोडूसा मिळाला, तो नंतर दाखवेन शेवटला. आणि तिकडे छोटे मोठे सुरमई आहेत व इतर मासे ठेवलेले आहेत. चला जास्त वेळ घेऊया नको, कारण ऑलरेडी आता टाईम होत आला आहे, जाळी पूर्ण व्हायचा एक थोड्या वेळात होईल. आता पप्पा किती जाळी राहिली आता अजून? सात जाळी अजून ओढायची आहेत. बघूया आता पुढे पुढे आपल्याला काय काय येते ते. डायन भेटलं होतं आणि त्यानंतर लगेचच बघा एकदम जिवंत असा मोडूसा मासा मिळाला आहे. बघा केवढा मोठा आहे. आणि हा बघा इथे दाखवतो, हा एकदम मॉन्स्टर साईजचा आहे मित्रांनो, एकदम खूप मोठ्या साईजचा मोडूसा भेटला आहे. बघा अंदाजे किती किलोचा असेल मला सांगा. आणि या मोडूसाला तुमच्या इकडे काय म्हणतात ना हे मला मुद्दामहून कमेंट करा, कारण प्रत्येक ठिकाणी याला वेगवेगळं नाव ऐकायला मिळतं. त्यानंतर इथे बघा एक सुरमई भेटली आहे, ही पहिली भेटली होती, त्यानंतर ही छोटी मिळाली, त्यानंतर ही मोठी मिळाली. पोपट फिश आहे बघा, हा बघा एकदम जिवंत. चला पुन्हा एकदा जाळी ओढायला जाऊया आणि कंटिन्यू करूया. तर मित्रांनो फायनली आपली सगळी जाळी ओढून झालेली आहेत आणि मध्ये मध्ये मी दाखवत होतो काय काय आपल्याला भेटलं आहे, तरी पण फायनली एकदा दाखवतो काही नवीन मासे ॲड झालेत आणि आपल्याला प्रथमच ते बघायला मिळणार आहेत आजच्या व्हिडिओमध्ये, तर ते पण तुम्हाला दाखवतो. आणि त्याची नावं तुम्ही मला अचूक कमेंट करायची आहेत की तुमच्या गावामध्ये, तुमच्या भागामध्ये, ज्या भागामध्ये तुम्ही राहताय तिकडे त्या माशाला काय म्हणतात. ठीक आहे, तर आज बघूया किती जण बरोबर उत्तर देत आहेत. आणि मी काय विचारत असतो कमेंटमध्ये माहिती आहे तुम्हाला, कारण मला पण माशांची माहिती कळायला पाहिजे, म्हणजे रत्नागिरीला काय म्हणतात, मुंबईला काय म्हणतात, किंवा अजून कुठले बंदर असतील, वेंगुर्ल्याला काय म्हणतात किंवा देवगडला काय म्हणतात, अशी माहिती जमा करायला मित्रांनो खूप छान वाटेल मला. आणि नेक्स्ट टाईम जेव्हा व्हिडिओ बनवेल तेव्हा मी सांगू पण शकेन की हा देवगडला हे म्हणतात, या माशाला हा हे नावाने हाक मारतात असं, किंवा मुंबईला या नावाने बोलतात असं. ठीक आहे, तर चला एकदा मासे दाखवतो. मित्रांनो बघा आपल्याला एक वेगळा असा मासा भेटलेला आहे, तो पहिल्यांदा दाखवतोय. हा पण एक केंडच आहे, याला इंग्लिशमध्ये माझ्या मते ब्ल्यू फिन ट्रिगर असं म्हणतात. आणि बघा कशा आकाराचा मासा आहे तो, एकदम वेगळा, एकदम निळ्या पाकाचा आहे, म्हणून त्याला ब्ल्यू फिन ट्रिगर असं म्हणतात. कारण आमचं स्कुबा डायव्हिंगचा व्यवसाय असल्यामुळे आपल्याला थोडीफार त्याच्यातली माहिती आहे. आणि त्यानंतर दाखवतो, हा बघा हा एक वेगळा मासा आहे, याला गाबा कोकर असं म्हणतात. आता तुमच्या इकडे काय म्हणतात ते मला कमेंट करा. त्यानंतर हा आहे काय म्हणतो बाबा का, हापुंसा. हापुंसा पण भेटला आहे एक, एक डायन भेटला आहे. त्यानंतर इकडे पोपट, एक पोपट आहे इकडे. आणि पुढे ठेवलेले मासे दाखवतो थोड्या वेळात. इकडे परत एक मोडूसा एक सरंगा सुरमई भेटली बघा. आणि हे बघा अजून दोन सुरमई भेटलेत. आणि एक तुम्हाला किंग साईजचा एकदम मोडूसा दाखवते बघा. हा बघा, हा एकदम किंग साईजचा मित्रांनो मोडूसा आहे. आणि पुढे काही मासे ठेवलेत ते पण तुम्हाला दाखवतो. चला, इथे पण आपल्याला तीन असे पोपट मिळाले आहेत बघा. एक हा मोठ्या साईजचा आहे, त्याच्या खालोखाल हा पण आहे एक मोठ्या साईजचा, आणि खाली हा इथं छोटा आहे. चला मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल ना तर अशा प्रकारच्या मासेमारीचे व्हिडिओ बघण्यासाठी, मोठमोठे मासे बघण्यासाठी, समुद्रातली माझ्या मस्ती बघण्यासाठी मला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. आणि हो, सबस्क्राईब केल्यानंतर आपल्या चॅनलच्या बाजूला सबस्क्राईब बटनच्या बाजूला बेल आयकॉन असेल ती पण ऑन करा, म्हणजे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा सुपर फास्टमध्ये तुमच्याकडे येईल. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.